चीनमधल्या तियानजिन इथं आजपासून SCO अर्थात शांघाय सहकार्य संघटनेच्या 25व्या शिखर परिषदेला सुरुवात झाली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी या परिषदेला उपस्थित. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्यात महत्त्वपूर्ण द्विपक्षीय बैठक. व्यापार आणि गुंतवणूक वाढवण्यावर आणि व्यापारी तूट भरून काढण्यावर भर. भारत चीन सीमेवर शांतता आणि स्थैर्याचं वातावरण, परस्पर विश्वास आणि संवेदनशीलतेच्या आधारावर दोन्ही देशांमधील संबंध दृढ करण्यासाठी वचनबद्ध, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. गोंधळलेल्या आंतरराष्ट्रीय परिस्थितीत भारत आणि चीनची भूमिका महत्त्वाची, जगाच्या शांतता आणि समृद्धीसाठी योगदान देण्याची उभय देशांची ऐतिहासिक जबाबदारी, शी जिनपिंग. आज संपूर्ण जगाचं लक्ष भारतावर असून भारतात दडलेल्या संधींवर संपूर्ण जगाची नजर, मन की बातमध्ये पंतप्रधानांचं प्रतिपादन. मनोज जरांगे यांच्या मागण्यांसंदर्भात महाधिवक्त्यांसोबत मराठा आरक्षण उपसमितीची बैठक, कायदेशीर बाबी तपासण्याबाबत झाली चर्चा. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनाचा आज तिसरा दिवस. मागण्या मान्य होत नसल्यानं उद्यापासून कडक उपोषणाचा इशारा. मनोज जरांगे यांच्या मागण्यांकडे सरकार सकारात्मकतेनं पाहत आहे, मात्र कुठलाही निर्णय संवैधानिक, कायदेशीर आणि दुसऱ्या समाजावर अन्याय करणारा नसेल हे पाहणं महत्त्वाचं, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. आणि राज्यात आज माहेरवाशीण गौराईचं उत्साहात आगमन, 5 दिवसांच्या गणरायांना निरोप. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. चीनमधल्या तियानजिन इथं आजपासून SCO अर्थात शांघाय सहकार्य संघटनेच्या 25व्या शिखर परिषदेला सुरुवात झाली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी या परिषदेला उपस्थित आहेत. या परिषदेसाठी पोहोचल्यावर चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांनी त्यांचं स्वागत केलं. 2 दिवसांच्या या परिषदेसाठी 20हून अधिक देशांचे प्रमुख आणि 10 आंतरराष्ट्रीय संघटनांचे प्रमुख उपस्थित आहेत. चीन पाचव्यांदा SCO शिखर परिषदेचं आयोजन करत आहे. या परिषदेचं अध्यक्षपद राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग भूषवत आहेत. चीनच्या अध्यक्षतेखाली 2025 हे वर्ष SCO शाश्वत विकास वर्ष म्हणून घोषित करण्यात आलं आहे. या परिषदेत प्रादेशिक सुरक्षितता, दळणवळण, शाश्वत विकास आणि जागतिक सहकार्य यासारख्या मुद्द्यांवर पंतप्रधान मोदी देशोदेशीच्या नेत्यांबरोबर चर्चा करतील. शांघाय सहकार्य संस्थेच्या 25 वर्षांच्या प्रवासाचा आढावा तसंच 10 वर्षांच्या विकास धोरणावरही या परिषदेत चर्चा होईल. SCO परिषदेत दहशतवाद, फुटीरतावाद आणि कट्टरपंथी कारवाया यांचा सामना करण्यासाठी संघटित प्रयत्न यासारख्या मुद्द्यांवरही भारताचा भर असणार आहे.
SCO ही एक स्थायी आंतरसरकारी आंतरराष्ट्रीय संघटना आहे. भारत 2017पासून SCOचा सदस्य आहे. चीन, Russia, Bharat, Kazakhstan, Kyrgyzstan, Tajikistan, Pakistan, Uzbekistan, Iran आणि बेलारूस हे SCOचे सदस्य देश आहेत. चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्या निमंत्रणावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी चीनच्या दौऱ्यावर आहेत. आज रात्री ते SCO सदस्य देशांच्या राष्ट्रप्रमुख आणि सरकार प्रमुखांसाठी आयोजित स्नेहभोजनाला देखील उपस्थित राहतील. चीनमध्ये तियानजिन इथं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग या नेत्यांमध्ये महत्त्वपूर्ण द्विपक्षीय बैठक झाली. परस्पर विश्वास, आदर आणि संवेदनशीलतेच्या आधारावर भारत आणि चीनमधील संबंध पुढे नेण्यासाठी उभय देश वचनबद्ध आहेत, अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या बैठकीत दिली. सीमा व्यवस्थापनाबाबत भारत आणि चीनच्या विशेष प्रतिनिधींमध्ये सहमती झाली आहे. कैलास मानसरोवर यात्रा पुन्हा सुरू करण्यात आली आहे. दोन्ही देशांमधील थेट विमानसेवा देखील पुन्हा सुरू करण्यात येत आहे, असं पंतप्रधानांनी नमूद केलं. दोन्ही देशांमधील अब्जावधी लोकांचं हित उभय देशांच्या सहकार्याशी जोडलेलं आहे. यामुळे संपूर्ण मानवतेच्या कल्याणाचा मार्गही प्रशस्त होईल, असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. गेल्या वर्षी कझानमध्ये शी जिनपिंग यांच्यासोबत अत्यंत फलदायी चर्चा झाली. त्यामुळे उभय देशातील संबंधांना सकारात्मक दिशा मिळाली. या चर्चेमुळे सीमेवर शांतता आणि स्थैर्याचं वातावरण निर्माण झालं, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या बैठकीत प्रारंभिक निवेदन देताना सांगितलं.
सीमा पर डिसएंगेजमेंट के बाद शांति और स्थिरता का माहौल बना हुआ है. हमारे स्पेशल रिप्रेजेंटेटिव्स के beach border management के संबंध में सहमति बनी. कैलाश मानसरोवर यात्रा फिर से शुरू हुई. दोनों देशों के बीच डायरेक्ट फ्लाइट भी फिर से शुरू की जा रही है. हमारे सहयोग से दोनों देशों के 2.8 बिलियन लोगों के हित जुड़े हुए हैं. इससे पूरी मानवता के कल्याण का मार्ग भी प्रशस्त होगा. परस्पर विश्वास, सम्मान और संवेदनशीलता के आधार पर हम अपने संबंधों को आगे बढ़ाने के लिए प्रतिबद्ध हैं.
चीनमध्ये झालेल्या जोरदार स्वागताबद्दल पंतप्रधानांनी यावेळी आभार मानले. तसंच शांघाय सहकार्य संघटनेच्या चीनच्या यशस्वी अध्यक्षपदाबद्दल पंतप्रधानांनी अभिनंदन केलं. आंतरराष्ट्रीय परिदृश्यामध्ये भारत आणि चीन या दोन्ही देशांची भूमिका महत्त्वाची आहे, असं चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांनी यावेळी सांगितलं. गेल्या वर्षी पंतप्रधान मोदींसोबत कझानमध्ये यशस्वी बैठक झाली होती आणि चीन भारत संबंध पुन्हा आणि नव्यानं सुरू झाले होते. त्यानंतर दोन्ही बाजूंनी आपण मान्य केलेल्या महत्त्वाच्या सहमतीची अंमलबजावणी केली आहे आणि द्विपक्षीय देवाणघेवाण आणि सहकार्यात नवीन प्रगती झाली आहे, असं जिनपिंग यांनी सांगितलं. तियानजिनमध्ये नरेंद्र मोदी यांना पुन्हा भेटणं माझ्यासाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे, अशी भावना जिनपिंग यांनी यावेळी व्यक्त केली. आज जग शतकातून एकदा होणाऱ्या परिवर्तनांनी वेढलेलं आहे. आंतरराष्ट्रीय परिस्थिती प्रवाही आणि गोंधळलेली आहे. यावर्षी चीन भारत राजनैतिक संबंधांचा 75वा वर्धापन दिन आहे. दोन्ही बाजूंनी धोरणात्मक उंची गाठून आणि दीर्घकालीन दृष्टिकोनातून आपले संबंध हाताळण्याची आवश्यकता जिनपिंग यांनी यावेळी अधोरेखित केली. बहुपक्षीयता टिकवून ठेवण्याची, बहुध्रुवीय जग आणि आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये अधिक लोकशाही आणण्यासाठी एकत्र काम करण्याची, तसंच आशिया आणि जगभरातील शांतता आणि समृद्धीसाठी आपलं खरं योगदान देण्याची आपली ऐतिहासिक जबाबदारी आपण पार पाडली पाहिजे, असं ते म्हणाले. चीन आणि भारत देश हे पूर्वेकडील दोन प्राचीन संस्कृती आहेत. आपण जगातील दोन सर्वाधिक लोकसंख्या असलेले देश आहोत आणि ग्लोबल साऊथचे महत्त्वाचे सदस्य देखील आहोत, असं जिनपिंग यांनी सांगितलं. दोन्ही देशातील लोकांचं कल्याण, विकसनशील देशांची एकता आणि संबंध जोमानं वाढवण्याची आणि मानवी समाजाच्या प्रगतीला चालना देण्याची ऐतिहासिक जबाबदारी उभय देशांवर आहे, असं ते म्हणाले. चांगले शेजारी आणि मैत्रीपूर्ण संबंध असलेले मित्र असणं, एकमेकांच्या यशाला चालना देणारे भागीदार असणं आणि ड्रॅगन आणि हत्ती एकत्र येणं हा दोन्ही देशांसाठी योग्य पर्याय आहे, असं जिनपिंग यांनी म्हटलं आहे. तियानजिन इथं सत्ताधारी चीनी कम्युनिस्ट पक्षाचे मोठे नेते आणि पक्षाच्या पॉलिट ब्युरो स्थायी समितीचे सदस्य कै क्युई यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भेट घेतली. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये भारत चीन संबंधांशी निगडीत अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली. SCO परिषदेच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान मोदी विविध देशांच्या नेत्यांची भेट घेत आहेत. मालदीवचे राष्ट्राध्यक्ष मुइझू, नेपाळचे पंतप्रधान KP ओली यांच्यासोबत त्यांनी संवाद साधला. पंतप्रधान मोदी आणि म्यानमारचे हंगामी अध्यक्ष वरिष्ठ जनरल मिन ऑंग ह्वाइंग यांच्यातही आज बैठक झाली. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यासह इतरही काही देशांच्या नेत्यांसोबत पंतप्रधानांच्या द्विपक्षीय बैठका होण्याची शक्यता आहे. सध्याच्या जागतिक परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर या द्विपक्षीय बैठका महत्त्वाच्या आहेत. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
हॅलो.
हॅलो, हा कॉल ट्रायकडून आहे. बेकायदेशीर उपयोग केल्यामुळे आपला नंबर 2 तासात बंद होईल. अधिक माहितीसाठी 1 दाबा.
हा संभावित फ्रॉड कॉल आहे. ट्राय कधी पण आपल्याला असा कॉल नाही करत.
फ्रॉडचे शिकार होऊ नका आणि वाचा. अशा फ्रॉड कॉलचा इलाज आहे 1930 किंवा सायबर क्राईम वेबसाईट किंवा ट्राय DND ॲपच्या माध्यमाने अशा कॉलचा रिपोर्ट करा. लक्षात ठेवा, कोणताही कॉल जो ट्रायद्वारे नंबर बंद करणे, टॉवर लावण्याची परवानगी देणे, डिजिटल अटक किंवा बँक अकाउंट तपासण्याची धमकी देईल तो फसवा आहे. ट्राय असा कॉल कधी नाही करत. जाळं टाकणारे नेहमी आपल्याला अडकवण्याचा प्रयत्न करतील, पण विचार करा, समजा आणि वाचा आणि रिपोर्ट करा.
मूळव्याध, भगंदर, गुदमार्गाजवळून पू वाहणे यासारख्या आजारांवर वेगवेगळे उपचार करूनही आपला आजार पूर्णपणे बरा झालेला नाही, मग एक वेळ अवश्य भेट द्या मराठवाडा मूळव्याध हॉस्पिटल. कारण इथं आहे रसकल्प, क्षारकल्प, सिद्धौषधी अशा वैशिष्ट्यपूर्ण आणि वेदनारहित उपचार पद्धतीचा 25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव. मराठवाडा मूळव्याध हॉस्पिटल, जालना. संपर्क 9764029093.
ताई, नोकरी मिळाली.
अरे वा, अभिनंदन. आता भरपूर शॉपिंग.
हो ताई, नवीन मोबाईल, जीन्स, जॅकेट.
थांबा राजपुत्र, पगारा आधीच खर्च.
इन्स्टंट कर्जही मिळतं ना?
आधी बजेट बनवायला शिक, मग खर्च कर.
पण ताई.
हे बघ, कमाईचा एक भाग नेहमी वाचवायला हवा, पण पार्टी देण्यापासून वाचणार नाहीस तू.
हो ताई, पार्टी माझी, बजेट तुझं.
अच्छा.
RBI म्हणते,
आर्थिक वागणं योग्य असेल तर ते तुम्हाला वाचवेल.
मंत्रालयात जाणं आता होणार सोपं. 15 ऑगस्ट 2025 पासून मंत्रालयात प्रवेश मिळणार डिजी प्रवेश ॲपद्वारे.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
आज संपूर्ण जगाचं लक्ष भारतावर आहे आणि भारतात दडलेल्या संधींवर संपूर्ण जगाची नजर आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. मन की बातच्या 125व्या भागात देशवासियांशी संवाद साधताना ते बोलत होते. एक भारत श्रेष्ठ भारत ही भावना देशाची एकता आणि विकासासाठी अत्यंत महत्त्वाची असल्याचं सांगत यात खेळांची भूमिका मोठी आहे, असं पंतप्रधानांनी सांगितलं.
जो खेळतो तो बहरतो. आपला देश देखील जितक्या अधिक स्पर्धा खेळेल तितका बहरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पूर आणि पावसाचा हाहाकार सुरू असतानाच जम्मू काश्मीरनं क्रीडाविषयक दोन विशेष कामगिऱ्या बजावल्या याकडे त्यांनी लक्ष वेधलं. पुलवामात पहिल्या दिवसरात्र क्रिकेट सामना पार पडला. हा सामना पाहायला विक्रमी संख्येनं लोक जमले होते. दल सरोवरात पार पडलेला खेलो इंडिया जलक्रीडा महोत्सव देखील लक्षवेधी ठरला असं ते म्हणाले. यावेळी पंतप्रधानांनी या स्पर्धांमध्ये सहभागी झालेल्या खेळाडूंशी संवाद साधला. निसटत्या फरकामुळे अंतिम यादीत पोहोचू न शकलेल्या होतकरू UPSC उमेदवारांसाठी प्रतिभा सेतू हा डिजिटल मंच तयार करण्यात आला असून यावर अशा 10,000हून अधिक होतकरू विद्यार्थ्यांची माहिती उपलब्ध आहे. या पोर्टलद्वारे खाजगी कंपन्या या होतकरू विद्यार्थ्यांची माहिती घेऊन त्यांना नोकरीवर नियुक्त करत आहेत. या प्रयत्नांचे सकारात्मक परिणाम दिसू लागले आहेत.
इस पोर्टल से प्राइवेट कंपनियां इन होनहार स्टूडेंट्स की जानकारी लेकर उन्हें अपने यहाँ नियुक्ति दे सकती हैं। साथियों, इस प्रयास के नतीजे भी आने लगे हैं। सैकड़ों उम्मीदवारों को इस पोर्टल की मदद से तुरंत नौकरी मिली है और वो युवा जो मामूली अंतर से रुक गए थे, अब नए आत्मविश्वास के साथ आगे बढ़ रहे हैं।
आपल्या देशावर सूर्यदेवाची मोठी कृपा आहे. या सौर ऊर्जेचा वापर आपण पुरेपूर करावा असं आवाहन त्यांनी केलं. सौर ऊर्जा वापरासाठी सरकारनं आणलेल्या योजनांचे सकारात्मक परिणाम दिसू लागले आहेत. सौर ऊर्जेमुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढून त्यांचं जीवनमानही बदललं आहे असं त्यांनी सांगितलं. जगाच्या कानाकोपऱ्यात आता आपल्याला भारतीय संस्कृतीचा प्रभाव जाणवू लागला आहे असं सांगत पंतप्रधानांनी विविध देशातली उदाहरणं यावेळी दिली. सध्या देशभरात गणेशोत्सवाची धामधूम आहे. येत्या काही दिवसात अनेक सण आणि उत्सवांची रंगत दिसेल. या काळात देशवासियांनी स्वदेशीचा विसर पडू द्यायचा नाही, भारतात उत्पादित गोष्टीच वापरायच्या आहेत असं आवाहन पुन्हा एकदा पंतप्रधानांनी केलं आहे.
इन त्योहारों में आपको स्वदेशी की बात कभी भी भूलनी नहीं है। उपहार वही जो भारत में बना हो, पहनावा वही जो भारत में बुना हो, सजावट वही जो भारत में बने सामान से हो, रोशनी वही जो भारत में बनी झालरों से हो, और भी ऐसा बहुत कुछ। जीवन की हर जरूरत में सब कुछ स्वदेशी हो। गर्व से कहो ये स्वदेशी है, गर्व से कहो ये स्वदेशी है, गर्व से कहो ये स्वदेशी है। इस भाव को लेकर हमें आगे चलना है।
एक ही मंत्र, वोकल फॉर लोकल. एक ही रास्ता, आत्मनिर्भर भारत. एक ही लक्ष्य, विकसित भारत.
येत्या 15 सप्टेंबरला महान अभियंते मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांची जयंती अभियंता दिन म्हणून साजरी केली जाणार आहे. त्यानिमित्त पंतप्रधानांनी अभियंत्यांचं कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या. 17 सप्टेंबरला विश्वकर्मा जयंती देखील आहे. विश्वकर्मा मंडळी भारताच्या समृद्धीचा पाया ठरले आहेत असं त्यांनी सांगितलं. सप्टेंबरमध्ये हैदराबाद मुक्तिदिन देखील साजरा केला जाणार आहे. त्यानिमित्त लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या आवाजातील ध्वनिफीत देखील मन की बातमध्ये ऐकवण्यात आली.
तो ये जो मानपत्र में आपने लिखा है कि स्टेटों के बारे में मैंने जो कुछ किया या हैदराबाद के बारे में हमारी गवर्नमेंट ने जो कुछ किया, ठीक है किया, लेकिन आप जानते हैं कि हैदराबाद का किस्सा इस तरह से हमने किया, उसमें कितनी मुसीबत हुई। सब स्टेटों के साथ, सब प्रिंसेस के साथ हमने वायदा दिया था कि भाई कोई प्रिंस का, कोई राजा का हम अलग फैसला नहीं करेंगे, सबका एक हिसाब जैसे सबका होता है ऐसा उनका भी होगा। लेकिन उनके लिए हमने वहां तक अलग समझौता किया।
देशात मागील काही दिवसात पूर आणि भूस्खलनाच्या घटनांनी थैमान घातलं. या संकटात स्थानिक लोक, सामाजिक कार्यकर्ते, डॉक्टर, प्रशासक यांनी शक्य ते सर्व प्रयत्न केले. संकटकाळात सर्वप्रथम माणुसकी जपल्याबद्दल पंतप्रधानांनी त्यांचे आभार मानले. मराठा आरक्षणासाठी मराठा मोर्चाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन आज तिसऱ्या दिवशीही मुंबईत आझाद मैदानात सुरू आहे. सरकार मागण्या मान्य करत नसल्यानं उद्यापासून कडक उपोषण करणार असल्याचं जरांगे पाटील यांनी आज माध्यमांशी बोलताना सांगितलं. त्यांनी आंदोलनकर्त्यांना शांतपणे आंदोलन करण्याचं आवाहन केलं आहे. तसंच मुंबईत येताना आंदोलकांनी आपली वाहनं पोलिसांनी ठरवून दिलेल्या जागेवर ठेवावीत आणि तिथून लोकलनं आंदोलनस्थळी यावं असं जरांगे यांनी सांगितलं. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आज जरांगे यांची आझाद मैदानावर भेट घेतली. मराठा समाज आरक्षण प्रकरणी सरकारनं सर्वपक्षीय बैठक बोलवावी, विधानसभेचं अधिवेशन बोलवावं अशी मागणी सुळे यांनी केली आहे. शिवसेना नेते अंबादास दानवे, कैलास पाटील, आमदार अबू आझमी अशा इतर नेत्यांनीही त्यांची भेट घेतली. राज्य सरकार मनोज जरांगे यांच्या मागण्यांकडे सकारात्मकतेनं पाहत आहे, मात्र कुठलाही निर्णय संवैधानिक, कायदेशीर आणि दुसऱ्या समाजावर अन्याय करणारा नसेल हे पाहणं आवश्यक असल्याची स्पष्टोक्ती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. सरसकट सर्वांना प्रमाणपत्र द्या हे कुठल्याच कायद्यात बसत नाही. या संदर्भात उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयानं आधीच निर्णय दिला आहे. त्याच्या विरोधात जाऊन आपण कुठला निर्णय घेतला तर तो टिकू शकत नाही आणि मग समाजात फसवणूक झाल्याची भावना निर्माण होईल. या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत असं फडणवीस म्हणाले.
फसवणुकीची भूमिका राज्य सरकार घेणार नाही, त्यामुळे या प्रश्नी सकारात्मक मार्ग तर काढायचा आहे, पण तो कायदेशीर देखील काढायचा आहे. यासाठी उपसमितीमध्ये चर्चा सुरू आहे. कायदेशीर सल्लागारांसोबतही चर्चा सुरू आहे. न्यायालयाच्या निर्णयांची पडताळणी सुरू आहे. प्रत्येक गोष्टीसाठी प्रक्रिया असते, असं मुख्यमंत्री म्हणाले. संविधानाच्या विरोधात जाऊन कुठलंच सरकार निर्णय घेऊ शकत नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. आज दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा काही जणांचा प्रयत्न आहे, असं ते म्हणाले. मराठा आरक्षण उपसमितीनं आज राज्याच्या महाधिवक्त्यांची भेट घेऊन मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्यांसंदर्भात चर्चा केली. या बैठकीला निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे हे देखील दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. यावेळी झालेली चर्चा तसंच समितीच्या आज झालेल्या बैठकीतली चर्चा याबाबत मुख्यमंत्र्यांना अवगत केलं जाईल, असं त्यांनी सांगितलं. जरांगे पाटील यांच्या मागण्यांसंदर्भात मार्ग निघावा हीच आपली भूमिका आहे, मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या विरोधातही जाता येणार नाही. जरांगे पाटील यांच्याकडे मार्ग सुचवू शकणारे जर विधितज्ञ असतील तर महाधिवक्त्यांसोबत त्यांची चर्चा घडवली जाईल, असं विखे पाटील म्हणाले. तत्पूर्वी मराठा आरक्षण उपसमितीची बैठक आज पुन्हा मुंबईत झाली. त्यानंतर वार्ताहरांसोबत साधलेल्या संवादात त्यांनी महाविकास आघाडीवर टीका केली. महाविकास आघाडीचे नेते केवळ राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी वेगवेगळी विधानं करत आहेत, अशी टीका विखे पाटील यांनी केली. मराठा आरक्षणाचा प्रश्न आज निर्माण झालेला नाही. राज्यात 4 वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या शरद पवार यांना मंडल आयोग स्थापन करण्यापूर्वी गोष्टी लक्षात का आल्या नाहीत? त्याचवेळी मराठा समाजाचा समावेश त्यामध्ये करण्याचं का सुचलं नाही? ते 10 वर्ष केंद्रात मंत्री असताना त्यांनी जबाबदारी का पूर्ण केली नाही, असे प्रश्न विखे पाटील यांनी उपस्थित केले. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात आरक्षण देण्याबाबतची भूमिका महाविकास आघाडीच्या नेत्यांनी स्पष्ट करावी, असं मंत्री उदय सामंत यांनी आज पत्रकारांशी बोलताना सांगितलं. ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला कशाप्रकारे आरक्षण द्यायचं याचं उत्तर विरोधकांकडे नाही, असं सामंत म्हणाले. मराठा आरक्षणासाठी महाविकास आघाडी सरकारनं काय केलं, असा सवालही त्यांनी केला. मराठा समाजावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होता कामा नये, त्यांचं आरक्षण टिकलं पाहिजे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. पण मराठा समाजाला न्याय देत असताना ओबीसी समाजावर अन्याय होता कामा नये, त्यांचं आरक्षण कमी होता कामा नये, ही आमची भूमिका आहे, असं सामंत यांनी सांगितलं. मराठा आरक्षण उपसमिती यासंदर्भात पूर्ण विचारपूर्वक आणि पारदर्शक निर्णय घेईल. उपसमितीची बैठक होईल तोपर्यंत मनोज जरांगेंनी संयम ठेवावा, असं आवाहन सामंत यांनी यावेळी केलं. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं. तसंच महायुती सरकारनं मराठा समाजासाठी अनेक निर्णय घेतले आणि यापुढेही घेईल, असं मंत्री दादा भुसे यांनी या बैठकीपूर्वी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. मराठा समाजाच्या कल्याणासाठी जितकी कामं करणं शक्य होतं तितकी करण्यात आली आहेत, असं ते म्हणाले. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत. दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई, आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना, ओय घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
फॉरेक्स ट्रेडिंग आत्ता एका ट्रेडमध्ये सिक्सर ए अडकला.
प्रसिद्ध, आधी सेफ्टी, नाहीतर क्लीन बोल्ड. अनऑथराइज प्लॅटफॉर्म्सवर फॉरेक्स ट्रेडिंग म्हणजे नुकसान, फसवणूक आणि कायदेशीर कारवाईची भीती.
म्हणजे नुकसानीची हॅट्रिक. यासाठी RBI वेबसाईटवर जा, ऑथोराइज लिस्ट तपासा. RBI सांगते,
जाणकार बना, सतर्क रहा.
माँ प्रणाम. जनधन बैंक खाता ना होता तो बीमा ना होता, बीमा ना होता तो आज मैं और मेरा परिवार सुरक्षित ना होता.
जनधन बैंक खाता ना होता तो वही पुराना भेदभाव चलता. कोई बैंक के अंदर, कोई बाहर होता. कोई बैंक से लोन ले रहा होता, कोई साहूकार से ऊंचे ब्याज पर कर्ज, कोई बूढ़ी अम्मा अपनी पेंशन के लिए बिचौलियों के सामने हाथ जोड़कर खड़ी होती.
11 साल में 56 करोड़ से अधिक जन धन बैंक खाते खुले हैं, जिनमें से 56% खाते महिलाओं के हैं. बैंक खाता नहीं, ये है स्वाभिमान. PM Jan Dhan योजना के 11 साल.
तुमचे हात कधी इथे येते, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
सगळीकडे गणेशोत्सवाची धामधूम असतानाच राज्यात आज अनेक घरांमध्ये ज्येष्ठा गौरीचं आगमन झालं. खास माहेरवाशिणींचा सण मानल्या जाणाऱ्या गौरी किंवा महालक्ष्मीच्या सणानिमित्त मोठा उत्साह दिसून येत आहे. भाद्रपद शुक्ल पक्षात चंद्र अनुराधा नक्षत्रात असताना गौरी आवाहन म्हणजेच गौरी घरी आणल्या जातात. उद्या त्यांचं पूजन केलं जाईल. राज्यात विविध प्रांतात गौरीपूजनाची वेगवेगळी प्रथा आहे. प्रथा परंपरा भिन्न असली तरी भक्तिभाव मात्र एकच असतो. परंपरेनुसार काही ठिकाणी खड्यांच्या, काही ठिकाणी धान्यांच्या राशीवरच्या मुखवट्यांची, तर काही ठिकाणी तेरड्याची मुळासकट रोपं आणून त्यांची पूजा केली जाते. कोकणात गौराईची एक खास परंपरा असून पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात महालक्ष्म्या पाहायला मिळतात.
जास्वंदीच्या फुलावरण बायोने ग मी तुला, जास्वंदीच्या फुलावरण बायोने.
5 दिवसांच्या गणरायांना आज निरोप दिला जात असून प्रशासनानं ठिकठिकाणी चोख व्यवस्था केली आहे. राजभवनातल्या गणरायाच्या मूर्तीचंही आज विसर्जन करण्यात आलं आहे. गणेश विसर्जनासाठी मुंबईत जुहू इथं महापालिकेनं कृत्रिम तलाव तयार केला असून पोलिसांसोबत स्वयंसेवक आणि जीवरक्षकही तैनात करण्यात आले आहेत. सांगलीच्या श्री गणेश पंचायत संस्थांच्या गणेश विसर्जन शाही मिरवणुकीसाठी ठिकठिकाणाहून भाविक आले होते. या मिरवणुकीत घोडे, पारंपरिक वेशभूषा धारण केलेले मावळे, लेझिम, हलगी, टाळकरी, झांज पथक यांचा समावेश होता. आणि आता हवामान. येत्या 2 दिवसात राज्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. पुणे, कोल्हापूर आणि साताऱ्याच्या घाट परिसरात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडू शकतो. विदर्भ आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. चीनमधल्या तियानजिन इथं आजपासून SCO अर्थात शांघाय सहकार्य संघटनेच्या 25व्या शिखर परिषदेला सुरुवात झाली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी या परिषदेला उपस्थित. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्यात महत्त्वपूर्ण द्विपक्षीय बैठक. व्यापार आणि गुंतवणूक वाढवण्यावर आणि व्यापारी तूट भरून काढण्यावर भर. भारत चीन सीमेवर शांतता आणि स्थैर्याचं वातावरण, परस्पर विश्वास आणि संवेदनशीलतेच्या आधारावर दोन्ही देशांमधील संबंध दृढ करण्यासाठी वचनबद्ध, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. गोंधळलेल्या आंतरराष्ट्रीय परिस्थितीत भारत आणि चीनची भूमिका महत्त्वाची, जगाच्या शांतता आणि समृद्धीसाठी योगदान देण्याची उभय देशांची ऐतिहासिक जबाबदारी, शी जिनपिंग. आज संपूर्ण जगाचं लक्ष भारतावर असून भारतात दडलेल्या संधींवर संपूर्ण जगाची नजर, मन की बातमध्ये पंतप्रधानांचं प्रतिपादन. मनोज जरांगे यांच्या मागण्यांसंदर्भात महाधिवक्त्यांसोबत मराठा आरक्षण उपसमितीची बैठक, कायदेशीर बाबी तपासण्याबाबत झाली चर्चा.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनाचा आज तिसरा दिवस. मागण्या मान्य होत नसल्यानं उद्यापासून कडक उपोषणाचा इशारा. मनोज जरांगे यांच्या मागण्यांकडे सरकार सकारात्मकतेनं पाहत आहे, मात्र कुठलाही निर्णय संवैधानिक, कायदेशीर आणि दुसऱ्या समाजावर अन्याय करणारा नसेल हे पाहणं महत्त्वाचं, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. आणि राज्यात आज माहेरवाशीण गौराईचं उत्साहात आगमन, 5 दिवसांच्या गणरायांना निरोप. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
मंत्रालयात जाणं आता होणार सोपं. 15 ऑगस्ट 2025 पासून.